हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
रक्षाबंधनचा आज फार मोठा पर्व आहे. ज्यावेळेस मुलगी येते ना महाराज, त्यावेळेस काय घरातलं चैतन्य असतं. जी माणसं ही बाप माणसं आहेत महाराज, यांना विचारा मुलीचं काय प्रेम असतं, काय प्रेम असतं मुलीचं प्रेम. या मंडळींना विचारा. ती भावाला म्हणत असते, बंधुराया रक्षाबंधन सणाला वाट पाहाया लावू नको, बंधुराया रक्षाबंधन सणाला वाट पाहाया लावू नको. श्रावण महिन्यात रक्षाबंधन, श्रावण महिन्यात रक्षाबंधन, कार्तिक महिन्यात दिवाळी सण, बंधुराया रक्षाबंधन सणाला वाट पाहाया लावू नको, वाट पाहाया लावू नको. ती बहीण काही मागत नाही महाराज, भावाला म्हणत असते फक्त माझ्या बापाचं रक्षण कर, बाकी मला काही नकोय. आणि आणखी एक प्रत्येक बहीण मागत असते, जसं मला आज बहीण म्हणून तू रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधतोय, तसं जगातल्या प्रत्येक मुलीकडं बहीण म्हणून त्या ठिकाणी बघण्याची वृत्ती तुझ्याकडं असावी, हेच आज माझ्या पदरात टाक. याच्या पलीकडं रक्षाबंधनाच्या दिवशी तुला काहीच मागायचं नाही, काहीच मागायचं नाही. काय दिवस आहे महाराज आज रक्षाबंधनाचा पवित्र सण आहे. बापाला सुद्धा ती राखी बांधत असते, कधीतरी बापाकडं पाहते ती. काय प्रेम असतं रक्षाबंधनाचं. आणि खरंच मुलीचं आणि बापाचं काही वेगळं प्रेम असतं. विदाईचा प्रसंग, मुलगी ज्यावेळेस जाते, लाडकी मैना माझी, खिडकीतून पाहतो तो हरण जातानी कोमेजला, नवरीचा बाप हुंडा द्यातानी नाही भ्याला, लाडकी मैना माझी हरण जातानी कोमेजला. बाप मनात झुरायचा लग्न लेकीच करीन, ढांग्या ढोंग्या हुंड्यासाठी शेतमळ्याला विकीन, शेतमळ्याला विकीन. काही करतो तो मुली करता तो बाप काही करतो. आणि एक पवित्र नातं असतं महाराज. एक सांगू का, जगात किती श्रीमंत भाऊ झाला महाराज तो बहिणीला विसरतो. किती श्रीमंत भाऊ झाला तर तो बहिणीला विसरतो. पण किती गरीबातली जरी गरीब बहीण जर असेल ना, ती मात्र कसाही भाऊ असू द्या आणि कसाही असू द्या, त्याला विसरत नाही, त्याला विसरत नाही. हे बहिणीचं पवित्र नातं असतं महाराज. ज्यावेळेस माय निघून जाते ना, त्यावेळेस मायेचा हात टाकणारी दुसरी कोण नसतं तर ती फक्त बहीणच असते, ती फक्त बहीण असते. म्हणून आईबापांची सेवा करा. झालेली सेवा भगवंताच्या चरणारविंद समर्पित करेन.
एक परवाच मला आमच्या शहीद आत्ता कन्नड भागात तिकडे एक शहीद झाला होता आणि त्याचा जो भाऊ आहे त्याच्या भावाने, तो बंजारी आहे, त्यांनी ठरवलं होतं, महाराज माझी आई गेली, माझा भाऊ हे गेला, पण मला आई माझी हे मला बंजारी भाषेत ऐकायचं म्हणे, बंजारी भाषेत, आमच्या भाषेत ऐकायचं. तुम्हाला बंजारी भाषा कळत नसेल पण मी त्याच्याकरता गायली होती, ती तुम्हाला फक्त दोन चरण ते गाऊन दाखवतो. हा याडी तारो मूर्ती सरी सारी जगे में मूर्ती छेनी, याडी तारो मूर्ती सरी सारी जगे में मूर्ती छेनी, अनमोल जन्म दिनी गयाडी तारो उपकारो फिटवाळो कोणी, शाळे माहिती आऊ जन्म वाट तू देखती मार, घळो तारो प्रेम याडी ह परंपार, हरद आवच तार असो दैवत जगे मिछेनी, अनमोल जन्म दिनी गयाडी तारो उपकार फिटवाळो कोणी, नादानपणे म गोदे म तार ए तो तो जबताना, अमृतो सरी कयाडी पराई तुपाना, तारे ये उपकारे रो असो तोड जगे मिछेनी, अनमोल जन्म दिनी गयाडी तारो उपकार फिटवाळ कोणी, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. तिकडं <clears throat> Yavatmal तिकडं गायली होती, ऐकल्यानंतर सगळ्या बसलेल्यांनी सगळ्यांनी 500-500 रुपये दक्षिणा दिली होती मला. <laughs> 500-500 म्हणल्यावर तुमचे चेहरेच पडले. <laughs> आशीर्वाद द्या फक्त, बाकी काही नको. झालेली सेवा भगवंताच्या चरणारविंदात समर्पित करतो. भगवंताला विनंती करेल, आमच्या बाबुराव तात्या यांचा आत्मा तुझ्या आत्म्यात विलीन करून घेऊ अशी देवाच्या चरणी प्रार्थना. कीर्तनाच्या साथी करता असणारे हे महाराष्ट्रातील ही सगळी रत्न मंडळी आहेत, पण आपलं प्रेम आहे, प्रेमाची ऐसी जाती सर्वस्वासी मुकावे, म्हणून प्रेमाने ही माणसं इथं उपस्थित आहेत. कैलास महाराज असेल, सोपान महाराज असेल, आमच्यावरती नेहमी पितृवत कैलास महाराजही प्रेम करतात. सोपान महाराजचं आमचं मैत्रीचं नातं आहे. विठ्ठल महाराज आहे, अतिशय गोड माणूस आहे. माझ्या जीवनातला ओरिजिनल मित्र म्हणजे आमचे विठ्ठल महाराज आहे. सातत्याने माझ्यासोबत असतात. ही मैत्री आमची प्रेमाच्या पलीकडची ही मैत्री आहे, स्वार्थाच्या पलीकडची मैत्री आहे. विठ्ठल महाराज स्वतः उपस्थित आहेत, त्यांनाही त्या ठिकाणी धन्यवाद. गंगापूरच्या पलीकडून ते 5ला उठून औरंगाबादला आले, मी तिकडून आलो, दोघा एकत्रित आलो, नेहमी सोबत असतो, त्यांनाही धन्यवाद. भजनी मंडळी आहेत, त्यांनाही गोड साथ केली, त्यांनाही धन्यवाद. आपल्या गावातले आमचे महाराज, त्यांना धन्यवाद. कैलास महाराज, ही सगळीच प्रेमाची मंडळी, विणेकरी पवनराजे, सगळेच मंडळी, मराठी हॉटस्पॉटचे सर्वे सर्वा सतीश दादा, महिला मंडळ, सर्वांनाच धन्यवाद. फकीराने आये थे सदा कर चले, फकीराने आये थे सदा कर चले, खुश रहो पाडळी वालो, दुआ कर चले, दुआ कर चले. ज्ञानेश्वर.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.